आपल्याला दोन वेळेला दोन अडीच महिन्यापूर्वी एकदा बोललो होतो पुन्हा मी एकदा त्याला आव्हान करून सांगितले की मैदान सोडून पळ काढू नकोस त्यानं काल अर्ज ठेवला मैदानात आलेला आहे आता सुरुवात झालेली आहे जसं म्हणतात ट्रेलरला सुरुवात झाली पिक्चर तर अजून चार दिवसात सुरू होईल ज्या माणसांनी अनेक संस्था बंद काढल्या भ्रष्टाचार केला अनेक लोकांना अडचणीत आणून त्यांना उद्ध्वस्त केलं साखर कारखाना प्रकाशाग्रो दूध संघ वसंतदादा दूध संघ सोनी कारखाना प्रकाश तो वसंतदादा मख्याचा प्रकल्प आणि शाबू प्रकल्प असे आठ नऊ उद्योगधंदे या मंडळींनी बंद पाडलेत ज्यांना सहकारातल्या संस्थेवर जगायची सवय लागलेली आहे त्यांनी आमच्यासारख्याची माफं काढू नयेत मी एक खमख्या मनुष्य आहे संजय पाटील जिल्ह्याला माहिती आहे गुंडगिरी करतो का लोकांना त्या होणाऱ्या दडपशाहीपासून वाचवतो हे लोकांनी ठरवलेलं आहे म्हणून मला दोनदा एकदा तुझ्या भावाचा एकदा तुझा एकोणीसला एक आणि आता परत तुझा मोठ्या फरकानं पराभव करायसाठी या जिल्ह्यातल्या जनतेनं ही निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे योग्य वेळी या सगळ्या गोष्टींचे खुलासे केले जातील आणि आपल्यापुढे हे सगळं पोलखेल केले जाईल